परमेश्वराकडे काय मागायचं असतं, मागून मागून काय मागावं? रामदासांनी किंवा तुकारामांनी देवाकडं काय मागितलं होतं आणि काय नाही हे आपण जाणून घेऊ. तुकारामांना तर, मुक्ताईंना तर सदेह विमान पाठवण्यात आलं. त्यांच्या समाध्या महाराष्ट्रात, जगात, देशात कोठेही नाही. सापडून दाखवावं कोणी व तुकाराम महाराजांची समाधी आहे किंवा मुक्ताईंची आहे. हा संशोधनाचा भाग आहे, अभ्यासाचा भाग आहे. रामदासांच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. बाराव्या वर्षी त्यांनी घर सोडलं. तदनंतरचे चोवीस वर्ष त्यांचे तपश्चरणात प्रवासात गेले. त्यातली बारा वर्ष नाशिककरांच्या वाट्याला आले. नाशिकला टाकळी येथे निवांत आणि एकांतात त्यांनी अध्ययन केलं, परिश्रम घेतले. त्या नंदिनी नदीत पाण्यात उभं राहून त्यांनी जपतप आणि तपश्चरण केलं. आपल्यातले त्या काळात काही असणाऱ्या लोकांनी त्यांना काही प्रश्न विचारले, तुम्ही एवढी सेवा करता, घरदार सोडून आलात, तुम्हाला राम काय देणार आहेत म्हणे. ते हसले, काही बोलले नाही. पण खूप खोदून खोदून खूप वेळा विचारल्यावर त्यांनी आपला अनुभव अनुभूती जनतेसमोर मांडली. आपण देवाकडं काय मागावं आणि त्यानं काय द्यावं, हा भक्ताचा अंतर राखणारा परमात्मा काय देत असतो. अगदी शेवटी शेवटी मेटाकुटीला आल्यावर साक्षात प्रभू रामचंद्र त्यांच्या समोर उभे राहिले. बोबडी वळली. त्यांनी व सांगितलं, देवा म्हणे मला काही मागायचं नाही, समजा देता आलं मला या चार गोष्टी हव्या आहेत, तेवढ्या दिल्यात तर बघा, आग्रह नाही. आज जर चुकून आपल्याला स्वामींचा किंवा अन्य देवांचा जर काही दृष्टांत, काही साक्षात्कार झाला, आपण काय मागणार आहोत नव्यानं सांगायची गरज नाही. त्यांनी मागणी एवढीच केली, कोमल करणी दे रामा, विमल करणी दे रामा, सज्जन संगती दे रामा आणि अभेद्य भक्ती दे रामा, असे मौलिक विचार परमेश्वराकडे, प्रभू रामचंद्राकडे मागे. दास डोंगरी राहतो, उत्सव रामाचा पाहतो असे म्हणवणारे रामदास शिवाजी राजांचं गुप्तहेर खातं बघत होते आणि सांभाळत होते. आणि ऐन प्रसंगी जर एखाद्या सज्जनावर यवन तुटून पडले, मोह में राम आणि बगल में छुरी याचा वापर करून आजही त्यांच्या सातारला त्यांचा मठ आहे.
दोन कोबड्या आहेत, त्या कोबड्यांमध्ये नऊ नऊ इंचाच्या गुप्त्या आहेत. त्या गुप्तीच्या साह्यानं एका वेळी धष्टपुष्ट असलेल्या पंचवीस यवनांना ते कंठस्नान घालून यमसदनाला धाडत होते. अशी संत मंडळी या महाराष्ट्राला मिळाली आणि त्यांनी हा महाराष्ट्र टिकून ठेवलेला आहे. म्हणून दास डोंगरी राहतो, उत्सव रामाचा पाहतो, डोळ्याआड ही सगळी कामं त्यांची निमूटपणे बिनचूकपणे चाललेली होती. म्हणून या पार्श्वभूमीवर हे सगळे दाखले, ही सगळी ऐतिहासिक आध्यात्मिक परिस्थिती ती लोप पावू नये म्हणून अन्य प्रबोधनातून आपणाला जनसन्मुख सत्कार्य, आध्यात्मिक कार्य, समाजकार्य, शैक्षणिक कार्य, आरोग्यात असलेलं कार्य, स्थापत्यात असलेलं या कार्याचं महत्त्व, सेवेकऱ्यांच्या अभियानातून जनसन्मुख आपण निर्भीडपणे पोचवावं असं कळकळीचं आव्हान आहे.